किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मेथीची भाजी. इथे आहे ना मी मेथीची भाजी वाटाण्यामध्ये बनवणार आहे, हिरव्या वाटाण्यामध्ये. इथे हिरवे वाटाणा आहेत अडीचशे ग्राम, स्वच्छ धुतलेले आहेत आणि छान असं तव्यावर भाजून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये भाजताना तेल नाही टाकलेलं आहे. इथे भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर आहे ना हा आपण शेंगदाणा कुटताव त्यांनी कुटून घ्यायचं. आता इथे मी हे वाटाणे काढून घेते. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आहे ना मोहरी टाकायची. इथे जिरं टाकायचं, अर्धी चमचा जिरं. छान असं तडतडलं, जिरं तडतडलं का इथे लसूण टाकून घ्यायची. लसूण छान अशी गोल्डन कलर झाला पाहिजे. लसणीचा पूर्णपणे टेस्ट उतरला पाहिजे भाजीमध्ये. इथे मी पूर्णपणे आखी लसूण घेतलेली आहे, मोठी होती, छान अशी सोलून घेतलेली आहे. इथे कांदा कट केलेला आहे, दोन कांदा घेतलेला आहे. कांदा पण छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा, गुलाबी कलरवर. कांदा गोल्डन झालेला आहे. इथे आहे ना हिरवी मिरची टाकायची. मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत कट करून. इथे वाटाणा टाकायचं, एक वाटी पूर्णपणे वाटाणा आहेत. वाटाणे छान असं तेलावर परतून घ्यायचं. इथे वाटाणा टाकलेले आहेत आणि इथे हल्दी पावडर टाकलेली आहे अर्धी चमचा. एक जुरी मेथी आहे, पूर्णपणे साफ केलेली आहे आणि स्वच्छ धुतलेली आहे. ते पहा छान अशी मेथीची भाजी आहे ना मिक्स करून घेतलेली आहे. मिक्स केल्यानंतर भाजी कमी होते. तेव्हा हिरव्या भाज्या आहेत ह्यांना आहे ना मिक्स केल्यानंतर वरून मीठ टाकायचं, कारण दिसायला जास्त दिसतात नंतर कमी होतात. तर चवीनुसार इथे मीठ टाकायचं आणि इथं पाण्याचा वापर करायचा नाही, पाणी बिलकुल टाकायचं नाही. खाली तेलावर परतून घ्यायचं. चवीनुसार किती पाहिजे तो तुम्हाला तेल टाका, एक चमचा अर्धी चमचा टाका. इथे पहा छान असं भाजीमध्ये पाणी पण नाही आणि पूर्णपणे भाजी होत आले. भाजीचा कलर तुम्हाला हिरवा पाहिजे मेथीच्या भाजीला, तर वर ढाकण ठेवायचं नाही आणि ढाकण ठेवल्यानंतर कलर कारपटतो, म्हणून मी इथे ढाकण नाही ठेवणार आहे. एक दहा मिनिटं आहे ना खाली तेलावर परतून घ्यायची आहे. नंतर आता इथं भाजी पूर्णपणे होत आली आहे, एक पाच मिनिटं लागणार. इथे पाच मिनिटं झालेली आहे, छान अशी तेलावर परतून घेतलेली आहे. इथे एक चमचा आहे ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे शेंगदाणा भाजलेलं आहे आणि छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इथे भाजी बघा, भाजीचा कलर पूर्णपणे चेंज नाही झालेला आहे, हिरव्याच कलरचा भाजी आहे आणि छान असा वाटाणा पण शिजलेला आहे. इथे मी तुम्हाला दाखवते वाटाणा शिजलेला, पूर्णपणे इथे पाणी झालेलं आहे वाटाण्याचा. आता इथे आहे ना गॅस बंद करायचा.
इथे पूर्णपणे गॅस बंद केलेला आहे. तर पूर्णपणे वाटाण्याची आणि भाजीचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद. आणि वाटाण्याची भाजी पूर्णपणे झालेली आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही बाजरीची भाकरी खा, नाही तर भाताबरोबर. पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.